एक, एक, दोन, तीन, चार, पाच. आता काय करायचं आपल्याला? तर एकास एक संगती लावायची. एकास एक, ओ बाई, एकास एक संगती लावून आपल्याला बघायचं आहे. जसं मी हे इकडे किती ठेवले आहे बघा, सांगा. किती आहे? तीन ठेवले आहे. आणि इकडे किती ठेवले आहे रे? किती ठेवले आहे दादा? किती ठेवले आहे? दोन. म्हणजे हे तीन आहे, हे दोन आहे. कोणते जास्त आहे रे? कोणते जास्त आहे? आणि हे दोन लहान आहे तीन पेक्षा. मग आपल्याला हे बघायचं आहे का तीन दोन पेक्षा कितीने मोठे आहे? तीन दोन पेक्षा कितीने? मग याची एकाच एक संगती लावायची. हे याची एक जोडी, हे याची एक जोडी. आता किती उरला? भूमी, किती उरला? किती उरला? म्हणजे याचा अर्थ तीन हे दोन पेक्षा कितीने जास्त आहे? आणि दोन हे तीन पेक्षा कितीने कमी आहे? एकनेच कमी आहे. कितीने कमी आहे? तर आपल्याला घरी सुद्धा असे गोटे घेऊन किंवा ठोकळे घेऊन, जान्हवी, एकास एक संगती लावून पाहायची. काय लावायची आहे? एकास एक संगती. जसं इकडे बघा, आहे ना छान. आपल्याकडे खेळण्याचे ब्लॉक्स असतात पहा. बघा, हे किती आहे रे? किती आहे ठोकळे? आणि हे किती ठोकळे आहे रे? मग आपल्याला बघायचं आहे कोणता मोठा आहे? चार मोठा आहे आणि एक लहान आहे. हा, मग हा जो चार आहे, हा एक पेक्षा कितीने लहान आहे? कितीने मोठा आहे? चार हा एक पेक्षा कितीने मोठा आहे ते बघायचं आहे. मग याची एकास एक संगती लावा. म्हणजे चार हे एक पेक्षा कितीने मोठे? तीनने मोठे. आणि एक हा चार पेक्षा कितीने लहान? एक हा चार पेक्षा कितीने लहान? कितीने लहान रे? तीनने लहान. ठीक आहे. तर असं तुम्हाला संगती लावायची. आता मी संगती, ठीक आहे, ठीक आहे.